भारतीय जनता पार्टीने निवडणुकीच्या वेळेस जे शेतकऱ्यांना आश्वासनं दिले होते, या महाराष्ट्रातील जनतेला जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाचा त्यांना विसर पडलेला आहे. आपण बघतो की ऐन निवडणुकीच्या निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, आम्ही त्याचं स्वागत केलं, परंतु त्यातील जवळपास आठ ते नऊ लाख आज ज्या बहिणी आहेत त्यांच्या त्यांनी पगारी त्यांनी बंद केलेले आहेत. तसेच शेतकऱ्यांचा जे मालाला हमी भाव असेल त्या बाबतीत त्यांनी आश्वासन दिलं होतं, त्या बाबतीत कुठलंही त्यांचं ठोस पाऊल दिसत नाही. आणि सध्या बघतो आपण भाजप एकच काम करतं की विकास कामाला स्थगिती द्यायचं आणि फोडाफोडीचं राजकारण करायचं की बाबा एखाद्या मतदारसंघामध्ये निधी अडवला, विकास कामाला स्थगिती दिली तर तिथले लोकप्रतिनिधी आपल्या पक्षामध्ये कसं घ्यायचं, ही एकमेव योजना आता सध्या भाजप राज्यामध्ये राबवत आहे किंवा देशामध्ये राबवत आहे. आम्ही जो विसर पडलेला भाजपला तो विसर त्यांच्या त्यांच्या मागण्या जे आश्वासन होते ते त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं उद्या दिनांक बारा जून रोजी सकाळी ठीक अकरा वाजता शिंगोली सर्किट हाऊस या समोरील हायवे समोर आम्ही रास्ता रोको करणार आहोत. या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, युवा सेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी व शेत शेतकरी बांधवांनी उपस्थित राहावं असं मी त्यांना आवाहन करतो.